सिरसाळा ते तपोवन पानंद रस्ता खुला करून देण्यात यावा यासाठी औरंगपूर येथील शेतकऱ्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. कुंडलिक लहाने असे या शेतकऱ्याचं नाव असून त्यांनी अनेक वेळा तहसील आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन रस्ता खुला करून देण्याची मागणी केली होती. मात्र अद्यापही रस्ता खुला करून देण्यात आलेला नाही. तर रस्त्याची मागणी केल्याने लहाने आणि त्यांच्या मुलाला रस्ता अडवणाऱ्या लोकांनी मारहाण देखील केली होती. हा पानंद रस्ता अडवल्याने अनेक शेतकऱ्यांना शेतात जाण्यास अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे तात्काळ रस्ता मोकळा करून देण्यात यावा यासाठी कुंडलिक लहाने यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
रस्ता काढून मागितला म्हणून मला तिथं परळीच्या काही गुंडानं येऊन मारलं. इतकं भयानक मारलं की पोराचा हात फ्रॅक्चर केला त्यानं. काय तरी पण मग माझ्यावर उलट माझ्यावर 3-7 केली मारून आणि माझी फिर्याद एक दिवस लेट घेतली पुन्हा उलट. त्याच्यानंतर मी सोडून मग माझं नंतर अटकपूर्व जामीन झाल्यानंतर मी पुन्हा मागणी केली की बाबा माझं तहसीलदार इकडं जिल्हाधिकाऱ्याला की पांधन रस्ता काढून द्यावा, उपोषण बसत आहे म्हणून पत्र दिल्यामुळे मी उपोषण परत घेतलं. पण म्हणले नाही का नुसतं करूत बघूत करूत बघूत असं 2-3 वर्ष झालं ना. मग मागच्या महिन्यात 1 तारखेला दिलं निवेदन मी पुन्हा रस्त्याचा विषय, तर पत्र नाही, व्यवहार नाही, काहीच नाही, काहीच केलं नाही. मग मी पुन्हा 1 तारखेला पुन्हा निवेदन दिलं किंवा असं असं करीत आजपर्यंत बी कसले पत्र बी नाही, रस्ता काढून देतो बी म्हणून नाही, काहीच नाही. म्हणून मला उपोषण करावं लागलं. नाही, पोलीसकडं तो वेगळा मारहाणीचा प्रकार, ह्याच्या रस्त्याबद्दल काय पोलीस तहसीलदाराकडे गेलो तर काय करून देतो म्हणले होते, ते नाही दिलं त्यानं काढून. आता रस्ता काढून द्यावा, किमान नाही म्हणलं तर माझी जमीन तिथं एक 11 गुंठे, ते 11 गुंठ्यापुरतं तरी काढून द्यावा.